नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वीर शिवाजी काशीद यांचा सांगलीत पुतळा झालाच पाहिजे. पृथ्वीराज पाटील यांनी माननीय आयुक्तांकडे नाभिक महामंडळाच्या शिष्टमंडळासमवेत केली आग्रही मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत नाभिक समाजाचे योगदान ऐतिहासिक स्वरूपाचे आहे. या समाजातील शूरमावळा वीर शिवाजी काशीद यांनी स्वतःला मरणाच्या दाढेत देऊन छत्रपती शिवबांचा जीव वाचविला. शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून सुखरूप बाहेर काढण्यासाठी बलिदान दिले. हा त्यांच्या त्यागाचा आदर्श नव्या पिढीला प्रेरणा देणारा आहे. सांगलीत त्यांचा पुतळा नाही. पुतळ्याच्या रूपात त्यांचे उचित स्मारक व त्यांच्या बलिदानाबद्दल सांगलीची कृतज्ञता व्यक्त होईल. नाभिक महामंडळाने सांगलीत प्राधान्यक्रमानुसार सुचवलेल्या एका जागेवर महापालिकेने पुतळा उभा करावा, अशी आग्रही मागणी पृथ्वीराज पाटील यांनी आज महापालिका आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्याकडे नाभिक महामंडळाच्या शिष्टमंडळासमवेत समक्ष भेटून केली आहे. या कामी माननीय आयुक्तांनी तातडीने प्रशासकीय मंजुरी व आर्थिक तरतूद करून पुतळा उभारणीचे काम लवकरात लवकर सुरू करावे, अशी आग्रही मागणीही माननीय आयुक्तांकडे पृथ्वीराज पाटील यांनी केल्याचे सांगितले. यावेळी उपायुक्त वैभव सावळे उपस्थित होते. निवेदन देताना नाभिक महामंडळ राज्य संघटक शशिकांत गायकवाड, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल यादव, कार्याध्यक्ष सागर चिखले, उपाध्यक्ष कल्लाप्पाण्णा कोरे, सचिव संतोष कदम, खजिनदार अरविंद कदम, मीडिया प्रमुख राजू क्षीरसागर, मिरज तालुका प्रमुख अनिल खंडागळे, सल्लागार पत्रकार चंद्रकांत गायकवाड, सदस्य राजू जाधव, विजय अस्वले, अजय देशमुख, सनी धोत्रे, आयुब निशानदार व काँग्रेस पक्षाचे आणि नाभिक महामंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.